नमस्कार, तुम्ही पाहतात Aarogyadoot News. Jamner police स्टेशनवर मोर्चा काढत आरोपीला ताब्यात देण्याची मागणी करत संतप्त झालेल्या जमावाने जामनेर पोलीस ठाण्यावर तुफान दगडफेक केली. जामनेर तालुक्यातील एका 6 वर्षीय बालिकेवर एका नराधमाने अत्याचार करून खून केल्याची धक्कादायक घटना 9 दिवसापूर्वी घडली होती. या घटनेतील नराधम हा फरार झालेला होता. त्याला गुरुवारी दिनांक 20 जून रोजी पोलिसांनी शिताफीने भुसावळ तालुक्यात तापी नदीच्या जवळ ताब्यात घेत अटक केली. नराधमाला अटक झाल्याची माहिती जामनेर शहरात पसरताच मोठा जमाव एकत्र झाला. त्यांनी महामार्ग रोखून चौकात टायर जाळत घटनेचा निषेध केला. तसेच नराधम आरोपीला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी केली. यावेळेला पोलिसांनी त्याची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यानंतर संतप्त जमाव जामनेर पोलीस स्टेशनकडे आला. त्यांनी पोलीस स्टेशनवर दगडफेक करीत प्रचंड तोडफोड केली. पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्यासह पोलिसांवर दगडफेक केली. त्यात शिंदे यांच्यासह 10 ते 12 पोलीस जखमी झाले. तसेच काही नागरिकही जखमी झाल्याची माहिती मिळत आज रोजी पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांना जामनेर येथे पोलीस बांधवावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध तसेच अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला कठोर शिक्षा व्हावी म्हणून वीर जवान माजी सैनिक संस्था पाचोरातर्फे निवेदन देऊन जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला आणि पाचोरा शहरातील बेशिस्त वाहतुकीचा आळा बसावा म्हणून ही विनंती करण्यात आली. या प्रसंगी वीर जवान माजी सैनिक संस्था पाचोराचे अध्यक्ष दीपक पाटील, उपाध्यक्ष मधुकर पाटील, सदस्य दत्तू खरे, संदीप पाटील, दिलीप पाटील, भागवत पाटील, किशोर पाटील, रवींद्र पवार, सुशील शिंदे, धर्मराज पाटील हे उपस्थित होते. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.